नमस्कार, Sadhana Zoman's recipes मराठीमध्ये तुमच्या अगदी मनपूर्वक स्वागत आहे. पावसाळ्यामध्ये आपण रानभाज्या बघितल्या, तसेच कोकणामध्ये पावसाळ्यामध्ये फणसाची भाजी, बांबूच्या कोंबाची भाजी तसेच केळफुलाची भाजी बनवली जाते. तर त्यापैकीच आपण आज बनवणार आहोत केळफुलाची भाजी. बहुगुणांनी युक्त अशी ही केळफुलाची भाजी. केळीचं झाड म्हटलं की प्रसादासाठी आपल्याला केळीचे पानं लागतात, त्याशिवाय आपला सत्यनारायणाचा प्रसाद होत नाही. तसेच केळी तर आपल्या फळांमध्ये असतातच, त्याचप्रमाणे विटॅमिन्स, आयर्न आणि फायबरयुक्त अशी केळीच्या फुलांची भाजी बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण केळीचे फुलं कसे निवडायचे, कशी साफ करायची ही भाजी ते बघूया. आमच्याकडे ह्या वरच्या आवरणाला केळीचं कंबळ म्हटलं जातं. आता आपण ते ओपन करूया. तुमच्याकडे काय म्हणता ते नक्कीच कळवा. चिकट असतं केळीचे फुलं किंवा केळीच्या पानांचा पण चिकटपणा असतो, त्यामुळे हाताला तेल लावून घेऊ शकता तुम्ही. आता तुम्ही इथे बघू शकता. वा, जे बाहेरचे फुलं होते ते आपण भाजीमध्ये वापरणार नाही आहोत. आता हे फ्रेश फुलं आपण भाजीसाठी वापरणार आहोत. ही फुले काढून घ्यायची. अगोदर सर्व फुले काढून घेणार आहोत. खरं तर ही पाने काढायला फारच मजा येते. खरं तर ही भाजी खूप हेल्दी आहे, औषधांनी अगदी गुणकारी आहे, परंतु ही भाजी जी निवडणं आहे ना ते जरा फारच कष्टाचं काम आहे. शक्यतो अशी फणी काढली ना अशी तर ते निवडायला सोपं जाईल आपल्याला, कारण हा व्हाईट पार्ट आपल्याला हा वरचा ट्रान्सपरंट दिसतो तो काढायचा आहे. आपले केळ फुलं बघा तुम्ही, ते आता बाहेर काढून झालेले, आता आपल्याला ते निवडायचे. जर तुम्ही अशीच फणी ठेवली तर यातला जो पांढरा वरचा आवरण दिसतं ना ते काढायला सोपं जाईल आपल्याला. हा वरचा ट्रान्सपरंट भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. तसेच फुलाच्या मध्ये या प्रकारचा एक तुरा असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे.
हे बघा, हे बघा, हा जो पार्ट आहे ना तो आपल्याला काढायचा आहे आणि हा पांढरा पार्ट म्हणजे हा तुरा आणि हा वरचं पांढरं आवरण, आपल्याला ह्या दोन गोष्टी काढायच्या आहे प्रत्येक फुलामधनं. अजून दुसरं फुल निवडून घेऊया. हे वरचं काढून घ्यायचे आणि याच्यामध्ये हा मोठा तुरा असतो आणि वेगळाच दिसतो तो, बघा तुम्ही. आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. तो जर काढला नाही तर आपली भाजी कडवट लागते, कडसर लागते, म्हणून तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. फुल असं सुट्टं करून घ्यायचं आणि त्यानंतर हा मधला जो तुरा आहे मोठा तो वेगळाच दिसतो, तो काढून घ्यायचा. याच पद्धतीने आपल्याला भाजी निवडून घ्यायची आहे. फायनली आपली भाजी निवडून झाली. तुम्ही येथे बघू शकता, हे मधले दांडे आपण काढले आणि हा ट्रान्सपरंट भाग आपण काढलेला आहे. आता आपल्याला ही भाजी लवकरात लवकर कट करून घ्यायची, चिरून घ्यायची आणि पाण्यात टाकायची, नाहीतर ती काळी पडते. आता आपण भाजी चिरून घेणार आहोत. चिरून घेतलेली भाजी लगेचच आपल्याला पाण्यात टाकून घ्यायची आहे, नाहीतर ती काळी पडते. याच पद्धतीने आपल्याला सर्व भाजी चिरून घ्यायची आहे. याच पद्धतीने आपली सर्व भाजी कट करून झालेली आहे. आता ती पाण्यात व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आहे, कारण ती चिकट असते. ही भाजी मीठ किंवा ताकामध्ये ठेवून तुम्ही रात्रभर ठेवू शकता. ही भाजी काळी होऊ नये म्हणून लिंबूच्या पाण्यात किंवा ताकामध्ये ठेवू शकता. केळफुलाची भाजी करण्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घ्यायचे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जिरं टाकून घ्यायचे. एक चमचा जिरे आणि दहा लसणाच्या पाकळ्या त्या बारीक चिरून घेतलेल्या आहे.
लसणाला एक मिनिट परतवून घेऊ. आता यामध्ये टाकायचा आहे एक मोठा बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत कांदा व्यवस्थित परतवून घेतलाय. आता यामध्ये एक छोटा चमचा हळद पावडर टाकून घ्यायची, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची, दोन चमचे साधारण, हा चमच छोटा आहे. तसेच एक छोटा चमचा धने पावडर टाकून घ्यायची आणि एक मोठा चमचा गरम मसाला. येथे मी दोन तास डाळ भिजत ठेवलेली होती, अर्धा कप, ती टाकून घ्यायची. चण्याची डाळ घेतलेली आहे. चण्याच्या डाळीऐवजी तुम्ही चवळी घेऊ शकता किंवा काळा वाटाणा घेऊ शकता. आता आपल्याला टाकायची केळफुलांची भाजी. भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. ही केळफुलाच्या केळफुलाची भाजी नक्की ट्राय करा, अप्रतिम लागते चवीला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता यामध्ये टाकायचे चवीनुसार मीठ. मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. भाजी आपल्याला आता वाफेवरच शिजवायची आहे. मंद आचेवर सात आठ मिनिटे झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. सात मिनिटे झालेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता भाजी काय छान दिसते. आता यामध्ये दोन उभ्या कापलेल्या मिरच्या टाकून घ्यायच्या आणि तसेच एक चमचा गूळ टाकून घ्यायचा आहे. ओल्या नारळाचा चव तीन चमचे टाकलाय मी इथे. चांगलं मिक्स करून घ्यायचंय. खूप छान होते ही केळफुलांची भाजी.
गुळामुळे टेस्ट मेंटेन होईल म्हणून मी येथे गूळ टाकलेला आहे. ही भाजी तुम्ही कुकरमध्ये देखील बनवू शकता. आता पुन्हा झाकण ठेवून एक पाच मिनिटे ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवूया. पाच मिनिटे झालेली आहे आणि आपली गरम गरम केळीच्या फुलांची भाजी तयार आहे. गार्निश करूया बारीक चिरलेल्या कोथिंबीरीने. गॅसची फ्लेम करूया ऑफ. बघू शकता तुम्ही, ही भाजी तुम्ही भाकरी चपाती सोबत खाऊ शकता, अप्रतिम लागते, तेव्हा नक्की बनवा. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. केळीच्या फुलांची भाजी केळीच्या पानावर. तर मग आपली गरम गरम केळीच्या फुलांची भाजी तर तयार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, कशी झाली ते मला कमेंट करून कळवा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.